नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे की ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा भरलेला आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरून देखील त्यांना पीक विमा मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांचे क्लेम स्टेटस बदलण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा भरलेला होता परंतु त्यांचे क्लेम स्टेटस अवेटेड दाखवत होते, अशा शेतकऱ्यांनी आपले क्लेम स्टेटस चेक करून पाहावं, तुमचं क्लेम स्टेटसमध्ये बदल झाला आहे का? कारण आठ तारखेपासून शेतकऱ्यांचे क्लेम स्टेटसमध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की दोन हजार चोवीसचा पीक विमा, ज्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी असो, ज्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत होते, अशा शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की क्लेम कॅल्क्युलेट अवेटेड कधी जाईल आणि त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन कधी येईल. तर दिनांक आठ डिसेंबरपासून खूप सारे शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड तिथून गायब झाले आहे आणि त्या ठिकाणी क्लेम कॅल्क्युलेट येत आहे व अमाऊंट दिसायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांनी प्रतीक्षा होती की क्लेम कॅल्क्युलेट अपडेट कधी जाईल. आता हा प्रकार संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर झाला नसेल तर काही जिल्ह्यामध्ये झालेलं असेल तर माझं म्हणणं एकच आहे की प्रत्येक शेतकऱ्याने आपलं क्लेम स्टेटस चेक करून पाहावं, अमाऊंट दाखवत आहे का. ज्या शेतकऱ्यांना क्लेम स्टेटस अवेटेड दाखवत होतं त्या शेतकऱ्यांनी एक वेळेस नक्कीच चेक करा की तुमचं क्लेम स्टेटसमध्ये बदल झालेला आहे की नाही. जर बदल झालेला नसेल तर पुढील काही दिवसात प्रतीक्षा करा, तुमचं देखील क्लेम स्टेटसमध्ये बदल होईल. कारण यामध्ये बुलढाणा, वाशिम, अमरावती अशा खूप जिल्ह्यामध्ये बदल होत आहेत आणि मी वैयक्तिक काही जिल्हे सांगत आहे, कारण की इतर जिल्ह्यामध्ये देखील बदल झालेला आहे की नाही तुम्ही शेतकऱ्यांनी चेक केल्याशिवाय किंवा पाहिल्याशिवाय ते समजणार नाही. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की तुम्ही पण तुमचं स्टेटस चेक करा आणि बदल झालेला आहे की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.